महावितरणच्या निष्काळजीपणामुळे पाच वर्षांची चिमुरडी भाजली. इचलकरंजीत हृदयद्रावक घटना, सुट्टीसाठी आलेल्या राधिकाला विजेचा जबर धक्का, नागरिकांचा संताप, नुकसान भरपाईची मागणी. इचलकरंजीतील मथुरा हायस्कूल रिंग रोड दातारमळा परिसरात आज दुपारी घडलेली घटना हृदयद्रावक ठरली. केवळ पाच वर्षांची निष्पाप चिमुरडी राधिका रमेश चव्हाण, वय पाच, ही खेळत असताना महावितरण कंपनीच्या उघड्या हाय व्होल्टेज डीपीजवळून विजेचा जबर धक्का बसून गंभीर जखमी झाली. राधिका ही मूळची अब्दुललाट, तालुका शिरोळ येथील असून सुट्टीसाठी इचलकरंजी येथे मामाकडे आली होती. खेळता खेळता ती परिसरातील उघड्या डीपीजवळ गेली आणि काही क्षणांतच विजेच्या तीव्र प्रवाहाने ती भाजली. या अपघातात तिच्या हातपायांवर खोल जखमा झाल्या असून तिला तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. I G M रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर डॉक्टरांनी तिची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगत पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलला हलवले. गरीब कुटुंबातील राधिकाचे वडील रमेश चव्हाण हे मजुरी करून उदरनिर्वाह करतात. त्यामुळे या घटनेमुळे कुटुंबावर मोठे आर्थिक संकट आले आहे. दरम्यान नागरिक आणि लोकप्रतिनिधींनी महावितरणकडून तात्काळ नुकसान भरपाई आणि उपचारांचा संपूर्ण खर्च उचलण्याची मागणी केली आहे. परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त करत सांगितले की या डीपीचे दार अनेक दिवसांपासून उघडे होते. झाकण गंजलेले, दार निकृष्ट आणि कुठेही सुरक्षा कुंपण किंवा चेतावणी फलक नव्हता. अनेक तक्रारी करूनही कोणी दखल घेतली नाही. अपघातानंतर नागरिक आणि लोकप्रतिनिधी संतप्त झाले. महावितरणचे अधिकारी तब्बल दोन अडीच तासांनी घटनास्थळी पोहोचताच नागरिकांनी त्यांना धारेवर धरले. दरवेळी निष्काळजीपणामुळेच नागरिकांचे जीव धोक्यात येतात. अपघात झाल्यावर इतका वेळ कसाला लागतो, असा सवाल नागरिकांनी केला. याप्रसंगी नगरसेवक मोहन कुंभार, नागेश पाटील, उमाकांत दाभोळे, सागर चाळके, अतुल शेळके, संतोष शेळके, सचिन जाधव, दिनेश शेटके आदींसह परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांकडून पुढील चौकशी सुरू करण्यात आली आहे. तर नागरिकांनी इशारा दिला आहे की राधिकाच्या कुटुंबाला तातडीने आर्थिक मदत आणि नुकसान भरपाई मिळाली नाही तर आम्ही आंदोलनाच्या मार्गावर जाऊ. शहरातील अनेक ठिकाणी अशाच उघड्या डीपी, सुरक्षा कुंपणाच्या अभावामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून या घटनेने संपूर्ण शहरात संतापाची लाट पसरली आहे.
एमएसईबीच्या गलथान कारभारामुळे आता एक चिमोडीला इथे शॉक बसलेला आहे. वारंवार तक्रारी करून एमएसईबी कडून कोणतीही कारवाई होत नाही. अं, भागात हाय डिप्रेशनच्या डीपी सर्व उघडे पडलेले आहेत आणि त्या मुलीला आता अं, पुढच्या उपचारासाठी सिव्हिल सांगलीला नेलेलं आहे आणि याबाबत एमएसईबी आणि डी मार्ट यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्या कुटुंबाला योग्य ती भरपाई मिळावी अशी आमची मागणी आहे. भागातील नागरिक जर का त्या कुटुंबाला योग्य भरपाई नाही दिली आणि योग्य ती त्या अधिकाऱ्यांच्यावर आणि डीमार्टच्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही उग्रपणाचे आंदोलन भागात करणार आहे.
वार्ड नंबर तेरा मथुरा स्कूल समोरील एमएसईबीच्या डीपी आहे. त्या डीपीच्या दारात अ, मुलं लहान उघडे खेळत खेळत असतात आणि डीपीचा हा दरवाजा कायमस्वरूपी अ, उघडाच असतो. त्या ठिकाणी लहान बाळ अ, पाच वर्षाचं आता जाऊन चिकटलेलं होतं, त्याला ते आता आयसीयू मध्ये ऍडमिट केलेलं आहे. आणि अ, याचा जो अ, अ, गलथान कारभार एमएसईबी आणि डी मार्ट वाल्यांचा आहे, त्या त्या म- म- लहान बाळाला भरपाई मिळावी आणि त्या संबंधित एमएसईबी एकदा अ, संपूर्ण हे करून त्या पू- संपूर्ण भागातल्या डीपीला कुलप लावून कायमस्वरूपी मिळावे, नाहीतर अन्य- अन्यथा त्या मुलीला काही नाही मिळाल्यास आम्ही आंदोलन करणार आहे.
भागातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक यांनी आता जी झालेली जी घटना आहे ही खूप दुःखद घटना आहे. संबंधित पूर्ण एरियामध्ये एकही ट्रान्सफॉर्मरच्या पेटीला साधं तारी लावलेली नाही आहे, अशी परिस्थिती आहे. संबंधित आमदारांनी अ, भरघोस निधी या एम एस सी कार्यालयात दिले, साधं यांना कुलूप लावायचं जमलं नाही. हे एवढं सा- दुःखद अ, प- दुर्दैवी घटना आज इथं झाली आहे. याला संबंधित अधिकारी जबाबदार आहेत. तसेच डी मार्टची लाईट कनेक्शन आहे, या- यांनी सर्व खर्च त्या मुलीस द्यावा, नाहीतर उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. एम एस सी बीच्या कार्यालयाला टाळे ठोकण्यात येईल, याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांची राहील, याची नोंद सर्वांनी घ्यावी.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.